तेरा तेरा जजेसच्या बेंचचा असताना निर्णय झालेला आहे. आता त्याच्यावरती जर जायचं असेल तर मग असताना पंधरा जजेसच्या बेंचचा निर्णय आहे. आणि हे निर्णय येण्याच्या अगोदर पार्लमेंटने सुद्धा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली शुक्ला माझ्या अंदाजाने त्यावेळेचे गृहमंत्री होते, की त्यांनी तो सभागृहामध्ये टेबल ठेवला मंडल कमिशनचा अहवाल, आणि सरकारच्या वतीने स्टेटमेंट देण्यात आलं की हा अहवाल सरकारने स्वीकारलेला आहे. माझी जर मेमरी मला जर साथ देत असेल तर एक उपप्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला होता की त्याच्यामध्ये केलेले जे रेकमेंडेशन्स आहेत, म्हणजे सूचना आहेत, त्या सगळ्या सूचना तर ते म्हटले सर्वच्या सर्व अहवाल आम्ही असताना मान्य केलेला आहे. तेव्हा पार्लमेंटने सुद्धा असताना हा अहवाल <clears throat> मंजुरात केलेला आहे.